जय महाराष्ट्र. आज एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन. आजच्या दिवशी महाराष्ट्र स्वतंत्र होऊन मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. पण हा विजय इतका सहज शक्य नव्हता. या लढ्यात अनेकांच्या प्राणांची बाजी लागली. बराच काळ हा लढा सुरू होता. या संग्रामात जवळपास एकशे आठ हुतात्म्यांचं बलिदान गेलं. पण या संयुक्त महाराष्ट्र चळवळीची सुरुवात झाल्यापासून महाराष्ट्र निर्माण होईपर्यंत नेमकं काय काय घडलं ते आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाली, पण हा प्रवास चौदा वर्षांच्या खडतर परिश्रमाचा होता. एकोणीसशे सेहेचाळीसच्या बेळगावमधल्या marathi साहित्य संमेलनात सगळ्यात पहिल्यांदा marathi भाषिक महाराष्ट्राची मागणी केली गेली. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि भाषावार प्रांतरचना करण्यासाठी राज्य पुनर्रचना आयोगाची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर अनेक घटना घडल्या आणि एकोणीसशे पंचावन्नला राज्य पुनर्रचना आयोगाने marathi भाषिक महाराष्ट्राची मागणी फेटाळली. काँग्रेसनंच एकेकाळी मान्य केलेला हा मुद्दा स्वातंत्र्यानंतर मात्र पक्षाला, विशेषतः पंडित नेहरूंना संकुचित आणि राष्ट्रीय एकात्मतेला धोका वाटू लागला. मुंबईतल्या भांडवलदारांना, जे मुख्यतः अमहाराष्ट्रीय होते, त्यांचा मुंबई महाराष्ट्राला द्यायला कडाडून विरोध होता. यावेळी आलेल्या फाजल अली आयोगाच्या रिपोर्टमुळं या आयोगाच्या विरोधात महाराष्ट्रभरातून असंतोषाचा डोंब उसळला. नेहरूंनी त्यामुळं सौराष्ट्रासह गुजरात, विदर्भासह महाराष्ट्र आणि स्वतंत्र मुंबईचा केंद्रशासित प्रदेश अशी तीन राज्यांची योजना जाहीर केली. या त्रिराज्यीय योजनेत महाराष्ट्रापासून मुंबई तोडल्यामुळं अन्यायाची भावना marathi लोकांच्यात पसरली आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीनं पेट घेतला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हे अत्रेंनी दिलेलं वाक्य या आंदोलनाचं घोषवाक्य बनलं. Senapati Bapat, doctor Ambedkar, S M Joshi, Prake Atre, Shripad Dange, Shahir Amar Shaikh, Prabodhankar Thackeray हे या चळवळीतले प्रमुख महत्त्वाचे नेते ठरले. वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी चौपाटीवर सभा झाली. या सभेत सका पाटील आणि मोरारजी देसाई यांनी प्रक्षोभक विधानं केली. पाटलांनी पाच हजार वर्षांनी सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असं वक्तव्य केलं होतं. मोरारजींनी काँग्रेस जिवंत असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, गुंडगिरीला योग्य जबाब मिळेल असं विधान केलं. ही सभा marathi भाषिकांनी उधळवून लावली. त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी एक आंदोलन झालं. या आंदोलनावर पोलिसांनी गोळीबार केला, ज्यात सुमारे पंधरा लोकांचा मृत्यू झाला. जानेवारी फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी केंद्रशासित मुंबईची घोषणा केली गेली. मग marathi लोक संतापली, लोक रस्त्यावर उतरली, आंदोलन, सत्याग्रह, मोर्चे सुरू झाले. तत्कालीन सरकारनं गोळीबाराचा आदेश दिला आणि फ्लोरा माउंटनच्या भागात एकशे आठ जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. संयुक्त महाराष्ट्र समितीनं दिल्लीमध्ये मोठा सत्याग्रह केला आणि या साऱ्यात भारताचे तत्कालीन अर्थमंत्री सी डी देशमुख यांनी महाराष्ट्रावरील होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ आपला राजीनामा दिला. या राजीनाम्यामुळं चळवळीला अधिक बळ मिळालं.
तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाईंनी दिलेल्या गोळीबाराच्या आदेशामुळं marathi लोक मोरारजींवरती चांगली संतापली होती आणि त्यामुळंच नेहरूंनी त्यांना केंद्रात बोलावलं आणि मुख्यमंत्री पदावरती वर्णी लागली यशवंतराव चव्हाणांची. इकडं महाराष्ट्रात काँग्रेस नेत्यांना दूर सारत संयुक्त महाराष्ट्र समितीची निर्मिती करण्यात आली होती. मुंबईला कोणत्या राज्यात समाविष्ट न करता तो वेगळा केंद्रशासित प्रदेश करावा अशी नेहरूंची योजना होती. याच विरोधात नेहरूंना marathi भाषिकांचा तीव्र विरोध झाला. महाराष्ट्र दौऱ्यावर असताना नेहरूंना ठिकठिकाणी काळे झेंडे दाखवले गेले. दरम्यान एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मुंबई राजधानी असलेलं महाराष्ट्र आणि गुजरात असं महाद्वैभाषिक राज्य निर्माण केलं गेलं. नंतरच्या निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण सोडले तर बाकी सगळ्या बड्या काँग्रेसी नेत्यांना संयुक्त महाराष्ट्र समितीनं धुयेला मिळवलं. महाराष्ट्राच्या मागणीला विरोध करणं काँग्रेसला महागात पडेल असं मत असणारा एक गट काँग्रेसमध्ये तयार झाला. याच विचारांच्या असणाऱ्या इंदिरा गांधी काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या आणि त्यांनी गुजरात आणि महाराष्ट्र अशी दोन राज्य करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाच्या समर्थनामध्ये यशवंतराव चव्हाण सुद्धा होते आणि त्यातूनच एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्य निर्माण झाली आणि मुंबई महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राची राजधानी बनली. महाराष्ट्राचा अमृत कलश यशवंतरावांनी महाराष्ट्रात आणला आणि आपल्या महाराष्ट्राची जडणघडण सुरू झाली. आज एक मे महाराष्ट्र दिन. आजच्या दिवशी महाराष्ट्राच्या जडणघडणीत वाटा असणाऱ्या सर्व शिक्षण, साहित्य, राजकारण, समाजकारण, सांस्कृतिक, क्रीडा अशा सगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना Carry On Marathi मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.